नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या टॉप 9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. मुंबईतील धारावीमध्ये भीषण आग, 6 जण जखमी. पुण्यात पब आणि बार मालकांकडून हप्ते वसुली, आमदार Ravindra Dhangekar आंचा आरोप. मातृभाषा असलेल्या मराठीत 38,000हून अधिक विद्यार्थी नापास. राज्यातील इंग्रजीचा निकाल अधिक सरस. Taj Hotel, छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ बॉम्बने उडव, मुंबई पोलिसांना फोनवरून धमकी. नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी ICICI बँकला 1 कोटीचा तर येस बँकला 91 लाखांचा दंड. RBIचा दोन्ही बँकांना दणका. पोर्शे कारची घटना ताजी असताना पुण्यात पुन्हा एक विचित्र अपघात. भरधाव ट्रकने दोघांना चिरडलं. Ghatkopar होर्डिंग दुर्घटना प्रकरण, SITचं रेल्वे पोलिसांना समन्स. मुंबईत पुढील 4 दिवस पावसाचा अंदाज. परदेशात नोकरीचे आमिष, NIAची धडक कारवाई, 15 ठिकाणी छापे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.